हॅलो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन मराठी व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. माझ्या अंगावरती जो ग्रीन कलरचा ड्रेस दिसत आहे तर तो मी स्वतः स्टिच केलेला आहे आणि साडीचा आहे, खरंच खूप छान दिसत होता. तर म्हटलं चला तुमच्यासोबत तोही शेअर करावा आणि दाखवावा. आणि माझ्यासमोर जे दिसतोय ब्लॅक कलरचा ज्याच्यावरती व्हाईट टिकल्या लावलेल्या आहेत तर तो वन पीस टियासाठी स्टिच केला होता. खरं तर हे ब्लाऊज पीस होतं, पण त्याचं मी ब्लाऊज न शिवता तिच्यासाठी हा वन पीस तयार केला आणि घालता येईल म्हटलं, पण टिकल्या आहेत तर त्यामुळे तिचं आधीपासूनच मन होतं की हा ड्रेस मम्मी मला नको. म्हणजे जसं लहान होती तेव्हा मी स्टिच केला होता, पण तिने एकदासुद्धा वापरलेला नाही आहे आणि मला हा खूप जास्त आवडत होता. तर त्यामुळे म्हटलं चला तिने अजून पण वापरलेला नाही आहे आणि आता तिला जसं जसं कळत आहे तर नको म्हणते मम्मी मला हा लागतो. पहिल्यापासूनच तिला म्हणजे अशा ड्रेस नाहीत आवडत. तर आता ह्या कापडाचं काय करायचं म्हणून मी तो सगळा उसवून घेतला तिचा ड्रेस आणि त्यापासूनच मी माझ्यासाठी एक छान असा गाऊन बनवणार आहे, मस्त वन पीस तयार करणार आहे, जो की तुम्ही आधी पाहिला आहे. तर तेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि खूप काही अशा स्टिचिंगच्या आयडियाज मी शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी मी तिचा जो काही ड्रेस आहे तर तो उसवून घेतलेला आहे आणि आतमध्ये त्याला लायनिंग म्हणजे अस्तरसुद्धा ऑलरेडी होतंच, ते जसाला तसं ठेवलं. आणि वरची बॉडी जी आहे तर चेस्टचा जो पार्ट आहे तो मी याचा स्टिच करणार आहे आणि त्यासोबत मॅचिंग म्हणजे ब्लॅक कलरचाच मी एक कपडा घेऊन आलेले आहे आणि त्याच कपडा याला जॉईन करून मस्त असा एक ड्रेस तयार करणार आहे. तर चला बघूया कसा ते. तर मी वरचा जो आपला चेस्ट पार्ट आहे तर त्याच्यासाठी मी आधी पेपरवरती माप टाकून घेतलं आणि त्यानुसारच ते पेपर कटिंग कपड्यावरती ठेवायची आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला जसा नेक पाहिजे, जशी फिटिंग पाहिजे त्यानुसार स्टिच करण्यासाठी कट करून घेतलं आणि दोन इंच जास्त ठेवलं मार्जिनसाठी. आणि आता समोरचा पार्ट कट करून झाला आहे, बॅकचा जो पार्ट आहे तो पण सेम तसाच स्टिच करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे सगळ्यात आधी मागचं जे आहे तर चेन लावली होती त्यामुळे थोडंसं ते ओपन आहे, तर तो मी व्यवस्थित असा स्टिच करून घेतला आणि ओळखू येणार नाही अशा पद्धतीने. आणि तो पण जो पार्ट आहे तर तो आता कट करून घ्यायचा. कोणी पण ज्याला कोणाला स्टिचिंग येत नसेल किंवा आवड असेल त्यां ते सुद्धा अशा पद्धतीचे छान छान ड्रेस घरच्या घरी तुम्ही मस्त स्टिच करू शकता. थोडंफार तुम्हाला मेजरमेंटचं कळालं की कशा पद्धतीने आपल्याला मेजरमेंट करायची आणि बाकीचं जे काय आहे स्टिचिंगमध्ये आवड असेल तर तुम्ही छान अशा पद्धतीचे वेगवेगळे ड्रेस स्टिच करू शकता.
तर माझा जो अंगावरचा ड्रेस आहे तर तो पण मी साडीचा स्टिच केलेला आहे आणि डेलीसाठी मी हाच यूज करते. एकदम मस्त आणि कम्फर्टेबल झालेला आहे. याचीच मी ट्राउझर पॅन्ट आणि वरती असा मस्त टॉप स्टिच केलेला आहे, जसं की तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहत आहात. आणि एकदम सुंदर वाटतो, त्यासोबत कम्फर्टेबलसुद्धा आहे. इकडे साईडला आमचे शंकरपाळी खाणं चालू होतं, टियाचं असतंच नेहमीप्रमाणे मध्ये मध्ये. तर व्यवस्थित असं मी हा कपडा ठेवून प्रॉपरली माप घेऊन कटिंग करून घेतलं. आणि आता त्यासाठी मी जो ब्लॅक कलरचा कपडा घेतलेला आहे तर तो मी ऑर्गेन्झाचा कपडा घेतला आहे. यामध्ये तुम्ही जॉर्जेटचा वापरू शकता, नेटचा वापरू शकता. मी इथे ऑर्गेन्झाचा घेतला. खरं तर मला जॉर्जेटचा घ्यायचा होता जास्त घेरसाठी, पण तो मला अवेलेबल नाही झाला, म्हणून म्हटलं ठीक आहे चला ऑर्गेन्झाचा पण ट्राय करून पाहूया. त्यासाठी इथे मी तोच कपडा घेतलेला आहे. यामध्ये तुम्हाला नेटचा पण छान वाटेल, याच्यामध्ये जॉर्जेटचा पण तुम्ही वापरू शकता, म्हणजे किंवा वेगळ्या कुठल्या डिझाईनचा किंवा कलरचा जरी मिळाला की जो आपण कलरला वरच्या म्हणजे जो काही आपला चेस्ट पार्ट आहे तर त्याच्यासोबतच्या कपड्यासोबत मॅच झाला तर अशा पद्धतीचा कपडा वापरून तुम्ही कट करू शकता. तर मी इथे फोल्ड करून ठेवलेला आहे, चार पदरी आहे इथे आणि त्या पद्धतीने मी आता गोल घेरसाठी असा व्यवस्थित कट करून घेते. मी खूप कमी कापडांमध्ये हे स्टिचिंग करत आहे, कारण खूप जास्त घेर पण मला नको होता, कारण खूप जास्त घेर असला की तो वन टाईमच वापरण्यात येतो असं मला तरी वाटतं. तर म्हणून मग मी नॉर्मली पण म्हणजे आपलं कधी काही छोटं मोठं जरी फंक्शन असेल किंवा छोट्या मोठ्या याच्यासाठी सुद्धा आपल्याला याचा वापर करता यावा ड्रेसचा, त्या पद्धतीनेच मी असा ड्रेस स्टिच करत आहे. आणि जेव्हा आपण अशी गोल कटिंग करतो स्कर्टची खालच्या, तर त्यावेळेला ते पूर्ण प्रॉपरली कट होत नाही, थोडासा पार्ट कमी पडतोच, तर त्यासाठी थोडासा जॉईंट देऊन मग आपल्याला नंतर करावा लागतो. जर भरपूर जास्त कपडा असेल तर तो इझिली होतो. माझा जो आहे तर हा तीन मीटर कपडा मी इथे वापरलेला आहे, खूप जास्त घेर करायचा नव्हता त्यासाठी, पण जास्त घेर जर करायचा असेल तर अजून जास्त कपडा लागतो. हा तीन मीटर कपडा आणि अस्तरसाठी अडीच मीटर अशा पद्धतीने मी इथे वापरलेला आहे. आणि खालचा जो काही पार्ट कमी आहे तर त्यासाठी मी इथे असा थोडासा जॉईंट करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी कटिंग करून घेतले. तर हा कपडा ऑर्गेन्झाचा असल्यामुळे थोडासा कटिंगला प्रॉब्लेम येतो, तर व्यवस्थित पिनअप वगैरे करून त्यानंतरच मग कटिंग करायचं, जेणेकरून ते प्रॉपरली कट होतं आणि आपल्याला पण मग कट केल्यानंतर व्यवस्थित अशी ड्रेस स्टिच करता येतो. कटिंग करताना जर आपण प्रॉपर कटिंग केलेली असेल तर ड्रेस स्टिच आपला खूप कमी वेळामध्ये होतो. आणि मला त्यासोबत याच्याच स्लीव्हजसुद्धा बनवायच्या होत्या, कारण दुसरा कपडा तर काही शिल्लक नव्हता, तर याच्याच मी स्लीव्ज बनवणार होते. आणि आता सध्या ज्या इंस्टाग्रामवर व्हायरल ट्रेंडिंग स्लीव्ज आहेत, पफी स्लीव्ज टाईप तशामधून, तर त्या स्लीव्ज मी इथे याच्या बनवणार आहे, तर त्याच कपड्याच्या. तर त्यासाठी मी इथे व्यवस्थित असं मोजून घेत होते की म्हणजे हा बरोबर होतो की नाही कपडा, की कमी जास्त पडतोय ते. तर अशा पद्धतीने माझी इथं पूर्ण जी काही आहे तर प्रॉपरली कटिंग ड्रेसची झालेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं ड्रेस स्टिच करायचा.
दोरा मी भरून घेतला ब्लॅक कलरचाच दोऱ्याचा आणि तर टिया तिची टी व्ही पाहत होते मस्त बसून आणि मी माझ्यानंतर स्टिचिंगला लागले. नेक जो आहे तर तो थोडासा पंचकोनी किंवा पानाचा शेप जसा म्हणता येईल तशा पद्धतीने मी इथे केलेला आहे, समोरचा आणि बॅक नेकसुद्धा. त्यानंतर शोल्डर वगैरे याला काही नव्हतं, ते मी व्यवस्थित असं कटिंग करून गेले. तुम्हाला पुढे एक्झॅक्ट ड्रेस कसा आहे तर तो कळेलच. आणि टिकले असल्यामुळे मला आधी वाटलं की व्यवस्थित प्रॉपरली स्टिच करता येतं की नाही, पण एकदम म्हणजे मऊ कपडा होता, कारण हे जे आहे तसं तर वेल्वेटचा कपडा असतो आणि त्यानंतर वरती याच्यावरती टिकले असतात, तर काही प्रॉब्लेम आला नाही. बरेच असे आपले काही ड्रेस असतात ज्यावरती स्टोन टिकली असं असतं, तर त्यावेळेला आपल्याला ते व्यवस्थित स्टिच करता येत नाही. ज्या ठिकाणी आपल्याला स्टिच करायचं आहे तिथला ज्या स्टोन आहे तर त्या काढून घ्याव्या लागतात, पण या ड्रेस बाबतीत तसं काहीही झालेलं नाही आहे. आणि मला याला दुसरा कपडासुद्धा लावायची गरज पडली नाही, कारण ऑलरेडी जो अस्तरचा कपडा होता टॉपचा टियाच्या तोच मी इथे वापरलेला आहे. तर अशा प्रकारे माझा जो काही आहे तर ड्रेसचा वरचा पार्ट तयार झालेला आहे, चेस्टचा पार्ट. मला इथे स्लीव्ज लावायच्या होत्या आणि स्लीव्जचं मग इथे मेजरमेंट करून घेतलं की मी पाहिलं की कशा पद्धतीने या स्लीव्ज केल्या जातात. मला पण खरं तर माहीत नव्हतं, पण खूप इझी आहेत आणि असं पाहिल्यानंतर वाटतं की खूप अवघड असतील, पण ते अवघड नाही आहे. जेव्हा स्टिच करतो तेव्हा कळतो की कमी वेळेत आणि खरंच खूप सुंदर अशा त्या स्लीव्ज तयार होतात. व्यवस्थित आपण जर मेजरमेंट केलं तर मस्त अशा स्लीव्ज आपल्या तयार होतात. तर मी इथे तेच मेजरमेंट वगैरे व्यवस्थित करून घेतलं, पिनअप करून व्यवस्थित असं स्लीवची कटिंग करून घेतली. आणि अजून तरी थोडासा कपडा शिल्लक आहे, पण थोडे थोडे तुकडे आहेत. तर अशा पद्धतीने मी आता याच्या मस्त अशा स्लीव्हसुद्धा तयार केलेल्या आहेत. त्याचसोबत याला एक मी लेससुद्धा घेतलेली आहे. जर आपण अशा पद्धतीचे वन पीस गाऊन जर बाहेर विकत घ्यायला गेलं तर आपल्याला दीड ते दोन हजारामध्ये मिळतात, पण घरीच आपण ज्यांना कोणाला येत असेल त्यांनी जर स्टिचिंग केली किंवा मशीन असेल तर थोडंसं विचारपूर्वक की म्हणजे कशा पद्धतीचा कपडा कशासाठी सूट होईल हा थोडासा विचार करून जर आपण प्रॉपरली व्यवस्थित केलं तर घरी आपल्याला खूप कमी पैशांमध्ये छान छान असे ड्रेस तयार होतात. आणि मला पण आवड असल्यामुळे मग मी पण हे मस्त केलं. म्हटलं ही आयडिया तुमच्यासोबत शेअर करावी, जेणेकरून तुमच्या पण घरी एखादं ब्लाऊज पीस किंवा छान असे कपडे असतील त्याला तुम्ही दुसरा कपडा व्यवस्थित असं जोडून मस्त असे ड्रेस तयार करू शकता. तर फायनली अशा पद्धतीने खालचा जो स्कर्ट आहे तो तो एवढ्या घेरचा तयार झालेला आहे आणि तोच तुमच्यासोबत शेअर केला. आणि वरचा जो स्कर्ट विथ स्कर्टच्या वरचा जो पार्ट आहे चेस्टचा आणि स्लीव्ज पण लावून झालेले आहेत. आता फायनल लुक मी तुमच्यासोबत शेअर लवकरच करेल. दोन्ही पण मला आधी सगळ्यात आधी जोडून घ्यायचे.
व्यवस्थित असं हे जोडून घेतलं. जास्त गुड्या वगैरे किंवा तसं काही पाडायची गरज पडली नाही, कारण जो कपडा आहे तर तो मी अंथरून चार पदरीने तुम्ही पाहिले की गोल पद्धतीने मी कट करून घेतला होता, तर त्यामुळे तसं काही करायची गरज पडत नाही. आणि याला मी मागे लावण्यासाठी नॉटसुद्धा बनवणार आहे. आणि सध्या अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या छान छान क्लिपसुद्धा मिळतात, तर माझ्याकडे ऑलरेडी एक क्लिप होती तर तीच मी याच्यावरती यूज करणार आहे. आणि ब्लॅक जर लावली तर ती केसांमध्ये ओळखूच येत नाही, तर त्यामुळे मी नको म्हटलं. नाहीतर उरलेल्या कपड्यांमधून पण छान असा मी याचा बो तयार करू शकत होते, पण नाही केला अजून तरी. बघूया नंतर कधी जसा वेळ मिळेल तसा करता येईल. तर बऱ्याच जणांना विचारण्यात आलं की ड्रेस कुठून घेतला, कितीला बसला, तर म्हटलं चला तुम्हाला डायरेक्टली व्हिडिओ शेअर करावा की हा जो माझा बड्डेचा ड्रेस आहे तो मी स्वतः मस्त असा तयार केलेला आहे. आणि हा माझा ड्रीम ड्रेससुद्धा म्हणता येईल. अचानकच म्हणजे प्लॅन झाला आणि हा मी व्यवस्थित बड्डेच्या आधी तयार करून घेतला. तर अशा पद्धतीने माझा हा ड्रेस आहे. आणि आता याला मागे मी नॉट पण लावलेली आहे, तो व्यवस्थित चेन पण बसवली, जी टियाच्याच म्हणजे वरच्या पार्टची जी चेन होती तर त्याच चेन मी इथे वापरलेली आहे. मस्त असा माझा ड्रेस रेडी झालेला आहे. आणि याचे काही फोटोज मी पुढे शेअर पण करते, ते पण कसे वाटले ते कमेंट करून कळवा. तर इथे नॉट जी आहे तर ती लावायची होती. अशा पद्धतीने मी नॉट आधी एका साईडने पूर्ण मोठा कपडा घेऊन स्टिच करून घ्यायचा आणि त्यानंतर ती उलटून घ्यायची. तर अशा पद्धतीचं हे नॉट जे असतात तर ते बनवून घेते. खूप सुंदर दिसतात या नॉट पण. आणि मस्त असा माझा फायनली ड्रेस तयार झालेला आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आणि काही मी ज्या आयडिया सांगितलेल्या आहेत तर त्या नक्कीच आवडल्या असतील. आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून असे छान छान व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करेन आणि ज्या काही आयडियाज असतील तर त्या पण तुमच्यासोबत शेअर करेल. आता ड्रेसचा फायनल लुक पाहून घ्या.